हिंदू संघटना दररोज कुठल्या ना कुठल्या मशिदीवर हक्क सांगून न्यायालयात धाव घेतात. राहुरी तालुक्यातील गोवा येथील रमजान शाह बाबा दर्ग्यात पोलिसांच्या उपस्थितीत न्यायालयाच्या स्थगिती आदेश असताना मूर्ती बसवण्यात आली. या राजकीय दबावाखाली सगळं मूग गिळून गप्प आहे. ठाणे जिल्ह्यातील मलंग दर्गा, हाजी मलंग दर्गा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शतकानुशतके जुन्या हाजी मलंग दर्ग्याच्या मुक्तीसाठी वचनबद्ध असल्याच्या सांगि वचनबद्ध असल्याच्या सांगितल्यानंतर एका दिवसानंतर उजव्या विचारसरणीचा गट मंदिर असल्याचा दावा करतात. दर्गा हे मंदिर असल्याचा दावा करणारे कोणीही राजकीय फुटासरी करत आहे. ते म्हणाले की राजकीय नेते केवळ आता त्यांचा वोट बँकेसाठी आव्हान करण्यासाठी फायदा करून घेत आहे, राजकीय मुद्दा तयार करण्यासाठी ते सगळं खेळ करत आहे. विश्वस्त कुटुंबातील अभिजित केतकर यांच्या मते दरवर्षी हजारो भाविक त्यांची मन्नत पूर्ण करण्यासाठी दर्ग्याला भेट देतात. आनंद दिघे यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आंदोलनाचे नेतृत्व करणारे पहिले होते. त्यांनी दावा केला होता की ही रचना नाथपंथीयातील एका जुन्या हिंदू मंदिराचे स्थान आहे. तर शिंदे यांनी आता पुन्हा हा मुद्दा पेटवण्याचा निर्णय घेतला आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित झालेल्या दी गॅजेटर ऑफ बॉम्बे प्रेसिडेन्सीसह विविध ऐतिहासिक नोंदीमध्ये या दर्ग्याचा उल्लेख आढळतो.
आप देख रहे हैं।
Zero news. हाजी मलंग दर्गा मंदिर असल्याचा दावा करणारे राजकीय फायद्यासाठी करत आहे. चौदाव्या पिढीतील हाजी मलंग दर्ग्याचे हिंदू विश्वस्त म्हणतात तेव्हा चला विचार तर करा. झिरो न्यूजच्या या भागात आपलं सर्वांचं स्वागत. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया हाजी मलंग दर्ग्याविषयी. बाबरी मशिदीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यावर हिंदू मुस्लिम यांच्यातील दीर्घकाळ चाललेला संघर्ष संपुष्टात येईल असे लोकांना वाटत होते. हिंदू संघटना दररोज कुठल्या ना कुठल्या मशिदीवर हक्क सांगून न्यायालयात धाव घेतात. या संदर्भात न्यायालयाने वाराणसीतील ज्ञानवापी मशीद आणि मथुरा येथील ईदगाह मशिदीवरही सुनावणी सुरू केली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात संसदेने प्रार्थना स्थळाची सद्यस्थिती एकोणीसशे सत्तेचाळीस सारखी ठेवण्यासाठी कायदा केला, तरी केवळ बाबरी मशीद उरली. पण आता न्यायालयांना तसेच म्हणावे लागेल की हा कायदा सध्याची स्थिती जशी आहे तशी ठेवण्याविषयी बोलत असला तरी ही मशीद दुसऱ्या इमारतीच्या किंवा प्रार्थना स्थळावर बांधली गेली आहे, त्यावर निर्णय घेण्यापासून किंवा विश्लेषण करण्यापासून रोखत नाही. तसे या संपूर्ण कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले असून यावर लवकरच निर्णय होणार आहे. आणि बाबरी मशिदीच्या निर्णयानंतर न्यायालयाकडून कोणत्या प्रकारच्या निर्णयाची अपेक्षा करता येईल? महाराष्ट्रात आता राहुरी तालुक्यातील रमजान शाह बाबा दर्ग्याबरोबरच राज्यातील अनेक दर्ग्याचा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. राहुरी तालुक्यातील गोवा येथील रमजान शाह बाबा दर्ग्यात पोलिसांच्या उपस्थितीत न्यायालयाच्या स्थगिती आदेश असताना मूर्ती बसवण्यात आली. यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलने सुरू करण्यात आले. राजकीय दबावाखाली सगळं मूग गिळून गप्प आहे, आंदोलन सुरूच आहे. ठाणे जिल्ह्यातील मलंग दर्गा, हाजी मलंग दर्गा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शतकानुशतके जुन्या हाजी मलंग दर्ग्याच्या मुक्तीसाठी वचनबद्ध असल्याच्या सांगि वचनबद्ध असल्याच्या सांगितल्यानंतर एका दिवसानंतर उजव्या विचारसरणीचा गट मंदिर असल्याचा दावा करतात. सुफी संतांच्या अंतिम विश्रांतीसाठी पोहोचण्यासाठी दोन तासाचे वळण चढणारे मुठभर भक्तही ताज्या वादाकडे दुर्लक्ष करत होते. ठाणे जिल्ह्यातील ऑफ ग्रीड दर्गा बुधवारी गजबजला, परंतु त्याच्या भोवती वर्दळ निर्माण झाली नाही. मलंगगडाच्या सर्वात खालच्या पठारावर, माथेरानच्या डोंगरावर समुद्र सपाटीपासून तीनशे तीन हजार फूट उंचीवर असलेला हा दर्गा हाजी मलंग अल रहमान येमेन येथील बाराव्या शतकातील सुफी संत यांना स्थानिक पातळीवर ओळखले जाते. यांच्या पुण्यतिथीची तयारी सुरू आहे. वीस फेब्रुवारीला हाजी मलंग बाबा सुफी संतांच्या अंतिम विश्रांतीस्थानी पोहोचण्यासाठी दोन तासाचा वळण चढणारे मुठभर भक्तही वादाकडे दुर्लक्ष करत होते. दर्गा हे मंदिर असल्याचा दावा करणारे कोणीही राजकीय फुटासारी करत आहे, चंद्रहास केतकर म्हणाले. चंद्रहास केतकर म्हणाले, दर्ग्याचे तीन सदस्यीय ट्रस्टच्या दोन विश्वस्तांपैकी त्यांचे कुटुंबीय गेल्या चौदा पिढ्यापासून सांभाळत आहे. एकोणीसशे चोपन्न मध्ये सर्वोच्च न्यायालयाने केतकर कुटुंबातील दर्ग्याच्या निमंत्रणाशी संबंधित एका प्रकरणात असे निरीक्षण नोंदवले होते की दर्गा ही एक संमिश्र रचना आहे जी हिंदू किंवा मुस्लिम कायद्याद्वारे नियंत्रित केली जाऊ शकत नाही, परंतु केवळ स्वतःच्या विरोध प्रथेनुसार ट्रस्टच्या सामान्य कायद्यानुसार ते म्हणाले की राजकीय नेते केवळ आता त्यांचा वोट बँकेसाठी आव्हान करण्यासाठी फायदा करून घेत आहे, राजकीय मुद्दा तयार करण्यासाठी ते सगळं खेळ करत आहे. विश्वस्त कुटुंबातील अभिजित केतकर यांच्या मते दरवर्षी हजारो भाविक त्यांची मन्नत पूर्ण करण्यासाठी दर्ग्याला भेट देतात. अनेकांच्या मते देवस्थान महाराष्ट्राच्या संक्रमित संस्कृतीचे प्रतिनिधी आहे.
शिंदे यांचे राजकीय गुरु आनंद दिघे यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आंदोलनाचे नेतृत्व करणारे पहिले होते. त्यांनी दावा केला होता की ही रचना नाथपंथीयातील एका जुन्या हिंदू मंदिराचे स्थान आहे, जो योगीचा आदेश आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सत्तेत आल्यावर शिवसेनेने हा मुद्दा पुन्हा चर्चेत आणला होता. तर शिंदे यांनी आता पुन्हा हा मुद्दा पेटवण्याचा निर्णय घेतला आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित झालेल्या the gazetteer of Bombay प्रेसिडेन्सीसह विविध ऐतिहासिक नोंदीमध्ये या दर्ग्याचा उल्लेख आढळतो. संरचनेचा संदर्भ देताना असे म्हणाले आहे की हाजी मलंग या नावाने लोकप्रिय हाजी अब्दुल अल रहमान या अरब मिशनरीच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधण्यात आले. स्थानिक राजा नळ याच्या काळात सुफी संत येमेनमधून अनेक अनुयायी आले अनेक आणि टेकडीच्या खालच्या पठारावर स्थायिक झाले असे म्हटले जाते. दर्ग्याचा उर्वरित इतिहास पौराणिक कथामध्ये भरलेला आहे आणि स्थानिक आख्यायिकेचा दावा करतात. नळ राजाने आपल्या मुलीचे सुफी संताशी लग्न केले. हाजी मलंग आणि मा फातेमा या दोघांच्या कबरी दर्ग्यावरच्या आवारात आहे. बॉम्बे बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेटर सांगतात की ही रचना कबरी आणि बाराव्या शतकापासून अस्तित्वात आहे आणि त्या पवित्र मानल्या जातात. राजपत्रात असे म्हटले आहे की अठराव्या शतकात तात्कालीन मराठा महासंघाने कल्याणमधील काशीनाथ पंत केतकर या ब्राह्मणाच्या प्रभारी म्हणून ब्रिटिशांच्या जाण्याला संतांच्या सामर्थ्याचे श्रेय म्हणून मंदिरात अर्पण पाठवले. काशीनाथ पंत यांनी दुरुस्तीसाठी निधी दिला आणि या संरचनेचे व्यवस्थापन हाती घेतल्याने सांगितले जाते. अठराव्या शतकात दर्ग्यावर संघर्षाची पहिली चिन्ह दिसू लागली तेव्हा जेव्हा स्थानिक मुसलमानांनी मंदिराचे अनुवंशिक संरक्षक होते, त्यांनी ते ब्राह्मण व्यवस्थापित केल्याबद्दल आक्षेप घेतला. हा संघर्ष जो मंदिराच्या धार्मिक स्वरूपाविषयी नव्हता तर त्याच्या नियंत्रणाविषयी होता. तात्कालीन स्थानिक प्रशासकासमोर आला आणि त्यांनी अठराशे सतरा मध्ये ठरवले की संतांच्या इच्छा चिठ्ठ्या टाकून घेत शोधली पाहिजे. चिठ्ठ्या टाकल्या गेल्या आणि तिप्पट चिठ्ठी काशीनाथ पंत यांच्या प्रतिनिधी निधीवर पडली. त्यांना संरक्षण म्हणून घोषित करण्यात आले होते. राजपत्रात असे म्हटले आहे की तेव्हापासून केतकर हे हाजी मलंग दर्ग्याचे ट्रस्टचे अनुवंशिक विश्वस्त आहे आणि त्यांनी मंदिराच्या देखभालीची भूमिका बजावलेली आहे. ट्रस्टमध्ये हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही सदस्य होते. त्यांनी सौहार्दपणे काम केले. आमच्याकडे फारसी, मुस्लिम, हिंदू समुदायाचे सदस्य तसेच स्थानिक आगरी समुदायाचे सदस्य विश्वस्त मंडळावर होते. तथापि एकोणीसशे आठ पासून आमच्याकडे ट्रस्टवर आणखी नवीन नियुक्त्या झाल्या नाहीत. सध्या ट्रस्टमध्ये तीन सदस्य आहे, कारण बाकीचे सदस्य निवृत्त झाले आहे किंवा त्यांचे निधन झालेले आहे, असे वर्तमान विश्वस्त चंद्रहार केतकर यांनी सांगितले.
दर्ग्याचे कारभारी स्थानिक ब्राह्मण कुटुंबाकडे आहे. हे फक्त संक्रमित मंदिर आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या दुःखी आणि उपेक्षित असलेले लोक त्यांच्या धर्माची पर्वा न करता दर्ग्याला भेट देतात. शिवसेना नेते आनंद दिघे यांनी सातशे वर्षे जुन्या मच्छिंद्रनाथ मंदिराची जागा असल्याचे मंदिर हिंदूचे आहे असा दावा करत आंदोलन सुरू केले होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांनी वीस हजार शिवसैनिक पूजा करण्यासाठी मनोज जोशी यांच्यासह शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनीही यावर्षी पूजेला हजेरी लावली होती. तेव्हापासून सेना तसेच उजव्या विचारसरणीचे गट श्री मलंग गड म्हणून संबोधतात. ही संरचना अजून दर्गा आहे, तरीही हिंदू देखील भेट देतात. योगायोगाने शिंदे हे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मंदिराला भेट दिली होती. तेव्हा त्यांनी आरती केली आणि दर्ग्याच्या आत भगव्या आच्छादन अर्पण केले, त्यावर जोर दिला. दर्ग्याभोवती राजकारण आता चांगलेच तापत असताना दर्ग्याच्या परिसरात राहणाऱ्यावर याचा फारसा परिणाम झालेला दिसत नाही. बहुतेक मुस्लिम भाविक हाजी मलंग बाबाच्या या नावाने दर्गा ओळखतात, तर हिंदू आनंद दिघे यांच्या भेटीनंतर मलंगगड म्हणून ओळखतात. माझ्यासाठी बाबा आणि श्री मलंग असे एकच देव आहे, त्याच्यामुळे मला उपजीविकेचे साधन मिळाले आहे. असे मंदिर किंवा दर्गा मला फारसा पडत पडत फरक पडत नाही, असे विश्वस्त प्रभात सुळवेकर म्हणाले. त्यांचे कुटुंब पिढ्याना पिढ्या दर्ग्यापर्यंत जाणाऱ्या डोंगर चढणीवर चहा आणि नाश्त्याचे छोटे दुकान चालवत आहे. झिरो न्यूजचा जरा विचार करा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल. आवडला असेल तर शेजारी कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन प्रतिक्रिया कळवा. यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news.